दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन जेणे तू जोडसी नारायण नासे जीवपण भवरोग. किंवा डोळे तुम्ही घ्यारे सुख पहा विठोबाचे मुख आई कारे कान माझ्या विठोबाचे गुण कशा करता गेला.
विठोबाचे मुख.
सुंदर असणारा नरदेरी देवी दिला देह भजना घुमटा तोया झाला फाटा बाधितीचा.
तो या झाला फाटा बाधिकेचा.
दिला कशासाठी? झोपलाय का? झोप नाही आली ना? दिला कशासाठी? भजनासाठी दिला. परंतु आपण जन्माला आलो आणि आपण आपला नरदेह फक्त भोजनासाठी वाट, हा म्हणजे भजन एका बाजूला राहिलं आणि आपण भोजनाच्या पाठीमागे लागलो जाताना. सगळ्यांनी केलं ना व्यवस्थित भोजन म्हणजे जेवण. असं या ठिकाणी दिला कशा करता आणि आपण केलं काय ही खरी अर्थाने ही सत्यता दाखवण्याकरता आणि त्या भगवंताचं चिंतन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि सुंदर असणारा नरदेह भगवंताने फुकट दिला. अरे अतिशय मोलाचा आपला असणारा नरदेह आहे. ते जेणे हा जीव दिला दान. दान शब्दाचा अर्थ काय होतो? फुकट देऊन टाकला. मग आपलं कर्तव्य आहे रे दान देणं त्या देवाचं कर्तव्य होतं, त्या देवाचं नाव घेणं हे आपलं कर्तव्य आहे. परंतु ज्यावेळेस आपलं कर्तव्य करायचं आपण विसरल्या जातो त्यावेळेस त्या कर्तव्याची जाणीव करून देण्याकरता या ठिकाणी आपल्याला जागा करण्याकरता ती संत महात्मे स्वर्गामधून किंवा वैकुंठामधून त्या मृत्यूलोकामध्ये अवतीर्ण होतात की अरे आम्ही वैकुंठवासी आलो याच कारण असे किंवा बुडते हे जन न देखावे डोळा येतो कळवळा म्हणून या किंवा येतो हिताचा कळवळा पडती हाती म्हणून काळा.
आलो याची कारणासी डोळा म्हणून
आपण प्रत्येक जण आज काळच्या मुखामध्ये चाललो हे ज्यावेळी संत महात्मे वरून पाहतात त्यावेळेस तुमच्या आमचं हित जे आहे हे हित साधण्याकरता आपल्याला योग्य मार्गावरती आणण्याकरता योग्य दिशा दाखवण्याकरता हे संत महात्मे मृत्यू लोकामध्ये अवतीर्ण होतात. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.